कर्तव्यदक्ष आमदार चरणसिंग ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त नागरिक सत्कार समारंभ संपन्न. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांची प्रमुख उपस्थिती. काटोल नरखेड विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय व कर्तव्यदक्ष आमदार श्री चरणसिंग ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरिक सत्कार समारंभाचे आयोजन नुकतेच लक्ष्मी कमल सभागृह, काटोल येथे उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय होती. समारंभाचे प्रमुख आकर्षण म्हणजे पालकमंत्री, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांची उपस्थिती होती. त्यांनी आमदार चरणसिंग ठाकूर यांचे कार्य गौरवले आणि उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन पर भाषण केले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन ने झाली. त्यानंतर आमदार ठाकूर यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन भव्य सत्कार करण्यात आला. स्थानिक नागरिक, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी आमदार चरणसिंग ठाकूर यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. आपल्या भाषणात मंत्री श्री आशिष जयस्वाल म्हणाले, चरणसिंग ठाकूर हे केवळ आमदार नसून ते खरे जनतेचे लोकप्रतिनिधी आहेत. कार्यक्रमात आमदार चरणसिंग ठाकूर यांनी भावनिक प्रतिसाद देताना उपस्थित सर्वांचे आभार मानले. ही माझ्यासाठी केवळ वाढदिवसाची एक औपचारिकता नाही, तर जनतेच्या प्रेमाचा आणि आशीर्वादाचा साक्षात्कार आहे. माझ्या कार्यकाळात जनतेची सेवा हेच माझे ध्येय राहील, असे ते म्हणाले.
ही सुरुवात आपल्याला आपल्या निर्वाचन क्षेत्रापासून करायची आहे. आणि म्हणून बांधवांनो, माझी हात जोडून विनंती आहे का हा माझा 30वा वाढदिवस जो साजरा आपण या ठिकाणी केलेला आहे, यामधून जे काही प्रेमाची शाल माझ्या अंगावर या ठिकाणी टाकलेली आहे, त्यामधून जे काही शक्ती मिळेल, जे काही आशीर्वाद मिळेल.
जन्माचा आणि मधला उद्देश आहे, उद्दिष्ट आहे, असे चरण भाऊ ठाकूर यांच्या जन्मदिवसाला मी त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचं जीवन मंगलमय राहो, अशी परमेश्वराचरणी, आई महालक्ष्मी चरणी प्रार्थना करण्याकरता आज या ठिकाणी आलो आहे. खरं तर भाषण खूप झालं असतील, व्यासपीठावर एवढं मोठं आहे की सर्वच मान्यवरांचे नावं मी या ठिकाणी घेऊ शकणार नाही, त्यामुळे व्यासपीठाने मला क्षमा करावी. आमचे माजी आमदार सुधाकरराव कोहळेजी, डॉक्टर राजीव पोद्दारजी, मनोहर कुंभारेजी आणि व्यासपीठाची मी क्षमा मागतो की मी सर्वांचं नाव घेऊ शकलो नाही, कारण मला लवकरच तातडीनं निघायचं असल्यामुळं मी तुमची क्षमा मागतो. खरं तर या ठिकाणी आपण सर्वांनी प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीही चरणभाऊचा वाढदिवसाचा एक प्रेमाचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला आणि चरणभाऊची आपल्यासोबत असलेली जी बांधिलकी आहे ती या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यक्त करण्याचा आपण प्रयत्न केला आहे. शेवटी जन्मदिवस हा असा दिवस असतो, त्या दिवशी आपण ज्या शुभेच्छा देतो त्या शुभेच्छातनं आपल्या सर्वांच्या आशीर्वादातनं चरणभाऊला जे आयुष्य मिळणार आहे, त्यांचं आरोग्य उत्तम राहणार आहे. कारण जोपर्यंत जनतेचा आशीर्वाद हा नेत्यासोबत राहत नाही तोपर्यंत त्यांना काम करण्याची ऊर्जा मिळत नाही. चरणभाऊला जी ऊर्जा आहे, तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते चरणभाऊच्या जीवनामध्ये आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, म्हणून या ठिकाणी एवढ्या ऊर्जेने चरणभाऊ या ठिकाणी काम करताय.